मला नकोय, हात जोडले तुमच्या पुढे, पाया पडू.
ए दमू, इकडे बघ, इकडे बघ, पकला पकला. नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सर्वांना. एका नवीन vlogमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. आणि आज आहे हा
महाशिवरात्री. तर शंभो हर हर mahadev. खरं तर आजच्या दिवशी गेल्या वर्षी ना खूप गोष्टी वेगळ्या होत्या. आई इथं होती तेव्हा आणि मला आठवतंय की आईने फराळाचं वगैरे बनवलेलं, आपण व्हिडिओच्या कामात होतो.
हो हम्म
आत्ता किती वाजलेत दाखवू का? 5:58 झालेत. तसं तर खूप वेळ झाला जागी होतो आम्ही.
हम्म
म्हणजे
रात्रभर परेशान करते पोरगी, कंप्लीट तासा तासाला उठते ती.
<laughs> नाही, तिचा दोष नाही, तिला त्या त्या टायमिंगला भूक लागते ती.
हा
पण असं हे सगळं जड पडल्यासारखं होतंय daily. आता हे निघालेत जाण्यासाठी ड्युटीला. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ना, आम्ही महाशिवरात्रीचं जे शूट आहे ना, एकतर वेळ मिळत नाही बघा ह्यांना.
हा
तर जेव्हा स्टुडिओला गेलो होतो तो छत्रपती शिवाजी महाराजांचा पेहराव बाळाला केलेला, तर त्याच दिवशी आम्ही ते पण शूट करून घेतलं होतं.
हा सेटअप तिथं रेडी होता योगायोगाने.
ते म्हटलेले की आता इथून पुढे सुरू होणार ते सगळं.
हा
मग आम्ही म्हटलं की आता जर करता आलं तर, कारण यांना वेळ नसतोय आणि ती आठवण पण मग परत हे होणार.
हा, आणि खूप छान वाटलं ते.
आणि बंदोबस्त असतात मेन म्हणजे आज पण रिझर्व आहे, ते वेळ बंदोबस्त लागू पण शकतो.
हा हो
तर त्यामुळे मग आम्ही ते पटकन तिचे कपडे वगैरे चेंज करून ते करून घेतलेलं आहे. तर ती फाईल यानंतर पुढे आम्ही अटॅच करतो, म्हणजे छोट्या शिवशंभूच्या अवतारामध्ये तुम्हाला असेल कशी वाटते काय ते पण सांगा मला.
हा <laughs> हा
आणि पाहून घ्या याच्या पुढचा ब्लॉग. आणि ह्यांना जर वेळ मिळाला आणि बाहेर कुठे लांब बंदोबस्त नाही लागला आणि एक अर्धा एक तासाचा जर वेळ
हा मधी लंचच्या वेळेस जर आलो तर नक्कीच मग आपण घेऊन जा.
तर दर्शनाला वगैरे गेल्याला तुम्हाला दाखवू, कारण यावेळेस बाळाची पहिलीच ही महाशिवरात्र आहे, तर त्यामुळे.
हो
आणि खूप छान असणार आहे vlog, शक्य होईल तसं आम्ही, मला होतं तसं सगळ्या गोष्टी शेअर करेनच. चला, स्त्री पण झोपलाय, पिल्लू पण झोपले, आता मी पण शक्य झालं तर एक 5-10 मिनिट झोपते, कारण का माहिती का, आज स्त्रीला शाळेला सुट्टी आहे, त्यामुळे मला टिफिन बनवायचं लगेचच टेन्शन नाही.
<laughs> हो शाळेला सुट्टी आहे पण पोरगी.
ती झोपली तोपर्यंत थोडं झोपते की.
हा चला मी निघतो आता. हा ठीक
हो. आणि यांचा उपवास आहे बरं का महाशिवरात्रीचा. <laughs> आणि शिंक कधीच हिवाळीत करायची नाही ना.
बाबा. हो परत उठती ना.
आवरलं माझं
इथं ड्रेस
तिकडच्या रूममध्ये.
तर पिल्लूला 5 महिने पण झालेले आहेत आणि महाशिवरात्रीचं तिचं फोटोशूट करायचं चाललंय. कारण काय झालं माहिती का, 5व्या महिन्यातलं तिचं फोटोशूट थोडंसं पेंडिंग होतं. सो तिला 5 महिने पण पूर्ण झालेत, शिवाय महाशिवरात्री पण आहे, तर तेच करायचं चाललंय. आगाऊपणा खूप करायला लागली होती आता. आणि त्यानंतर मग आता तिचा कॉस्ट्युम वगैरे काय असेल ते मी दाखवते. चला
चल.
तर आता बम बम भोले शंभो होणार. तसं तर हा व्हिडिओ पेंडिंग होता आणि 5 महिन्याचं तिचं फोटोशूट असंही राहिलेलं होतं. तर आम्ही विचार केला की हे म्हणजे तिच्या एजनुसार पण आणि सगळ्या गोष्टी एकदम अप्रोप्रिएट जुळून आल्यात, त्यामुळे आणि ती छान कोऑपरेट करते स्वतः, असं म्हणजे जास्त रडत वगैरे नाही, असं काही वेगळं ट्राय करायला.
<laughs>
लगेच हातात पकडलं.
बोले ना. हर हर mahadev.
आवरलं काय बघ त्यांचं. प्रकाश एक मिनिट.
या अगोदर छत्रपती शिवाजी महाराजांचं तिचं फोटोशूट केल्यामुळे ना तिथले जे काही मेंबर्स आहेत त्यांच्याशी बऱ्यापैकी तिची ओळख झाली होती. आणि आता मी हे व्हॉइस ओव्हर करते ना, तर ती इथंच आहे माझ्याजवळ. तुम्हाला मध्ये मध्ये तिचा आवाज येत असेल. खूप बडबडी आहे ती, आजीवर गेली असं सगळं तर म्हणतात.
इकडे बघ, इकडे. ए दमू. <laughs> इकडे बघ, इकडे बघ. पकला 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 पकला.
अरे आगाव टोमी, आगाव टोमी, आगाव टोमी.
आता अगं अगं.
इकडे बघा, चू चू ए चू.
इकडे बघ, वर्ष तुझा आवाज. ए चिवचिवाले.
या फोटोशूटच्या वेळी तिच्या बाजूला मल्टिपल गोष्टी होत्या, जसं की तिथं महादेवाची पिंड आहे, त्यानंतर रुद्राक्षाची माळ, त्रिशूळ, डमरूळ आणि खूप साऱ्या गोष्टी. तिच्या हातात सुद्धा इथे एक डमरूळ दिलं आणि ते पाहून तिला खूप जास्त म्हणजे काहीतरी वेगळं वाटत होतं. हे बघ, हे बघ.
डिजिटल करता येते, 5 ऍड करता नाही.
हां, डिजिटली तुम्ही मोबाईलवर एडिट करू शकता.
हा हो
ठीक.
ह्याच्यात ते कधी थीम पूर्णच हे होतं,
हा ना, बरोबर आहे ना,
हां
चेंज होतं.
कारण हे एक देवाचं आणि त्याच्यात ते हा महाराज बम बम बोले, बम बम बोले.
हां. <laughs> छान. चला चूज करा तुम्ही फोटोज पटपट मध्ये.
तू चूज करायचे.
हा लगेच करूया, परत होत नाही येणे आणि हे खूप जास्त दूर आहे.
हो ना. बरोबर.
आहे लास्टवाला बेस्ट हॉटेल डमरू आहे ना साईडला.
आलो ड्युटीवरनं घरी आणि येताना रताळ बगर वगैरे आणि वर्षाची तिकडं तयारी चालू आहे. किचनमध्ये बटाटे वगैरे उकडायला टाकणं असेल. आणि पिल्लू आमची बघून घे म्हणती, काय म्हणते घे. झाली मॉर्निंग? पहाटे 4लाच होती का नाही मॉर्निंग तुमची? 3 पासूनच. हां, काय म्हणता तुम्ही? बोला आमच्याशी. हर हर mahadev म्हणा, हर हर mahadev, हर हर mahadev. गोड स्माईल आहे तुमची. हा, आता बघा हात कशी काढते. घे दुनिया हातावर करून घे. पकला पकला पकला.
मी माझं माझं बनवते कारण मला माहित. ओ गो ओ गो दादू, ओ गो, काय झालं माझ्याकडे?
का ग पिल्लू, माझ्यापाशी बसू वाटत नाही? हा, आईच पाहिजे तुला. दला दला. कशा वाटते किचन मध्ये आईसोबत?
छान वाटतंय आईसोबत कुठेही छानच वाटतंय बाळांना.
होय काढते तू दिसली की तिकडच पळायचं बघती.
हो
असं का करता तुम्ही?
आता ना हो, मल्टिपल गोष्टी आहेत नाही तर.
लय निरीक्षण करते किचन मध्ये तर. हा,
बरं, आणि हे कसं होतंय माहिती का, मी त्यांना जरी म्हटलं साप्ताहिक सुट्टीच्या दिवशी आता चहा जरी ते बनवायला आले ना तरी तर सगळं सगळं ते होतं घालून ते कळकट होईपर्यंत ते उकळवतात आणि मग ते मला घासायला खूप अवघड जातं नंतर.
आणि <laughs>
म्हणून मी शक्यतो त्यांना म्हणते की माझं मी करते, नको तुम्ही किचन मध्ये ना.
हो. आणि माझं काय म्हणणं असतंय की किचन मध्ये बनवलं तर होतच असतंय राडा.
हो, पण परत ते क्लीन करायला खूप वेळ जातोय, कारण का जर थोडंसं काळजीपूर्वक जर केलं ना, हे जे दिसतंय ना हे असं होत नाही. आणि ते माझ्या मदतीसाठीच करतात, त्यांचा उद्देश किंवा कन्सर्न चांगलाच आहे,
हा, भाजी वगैरे कमीत कमी साप्ताहिकला तर एखादी भाजी बनवावं असं वाटतं.
हा असं त्यांचं असतं. परंतु मग दुसऱ्या दिवशी माझं डबल काम
पण ते लसूण सोललेला कांद्याचं वगैरे सगळं तसंच पडलेलं असतं की नाही?
सगळं सगळं म्हणजे आपण कसं daily करतो त्यामुळं
जो cleaning करतो ना त्याला त्याचं महत्व कळतंय ग.
ते आहे. तर बटाटे उकडलेत, चहा टाकलाय, चहा पिऊ आम्ही दोघं आणि तोपर्यंत इकडे रताळे उकडतील आपली.
हा ना. हम्म.
आणि बाकी बगर वगैरे तर त्या सगळ्या गोष्टी मला हे कधी स्वच्छ करेल असं झालंय. आता याच्यावर एकदा भांडण होऊ नये, कारण का मी स्वच्छ करले तरी प्रॉब्लेम असतोय.
<laughs> माझं काय म्हणणं असतंय, आधी पोटा पाण्याचं बघावं आणि निवांत करावं cleaning. आणि ही पोरगी आहे ना बसना झाली बघा, बसना झाली.
ते बरं, तुमच्यात असे मतभेद होतात का सांगा मला कमेंट बॉक्समध्ये.
आमचे तर लय मतभेद होतात, भांडणं पण होतात आमचे
आणि अजून एक गोष्ट बरं काय बघा, इथून भीती वाटते ती ना विंडो आहे ना तिथून काही येण्याची, त्यामुळे मला खूपदा हा प्रश्न आलेला आहे की ही खिडकी तू बंद का ठेवतेस खूप वेळा.
ना. हो. <laughs> ही जास्त काळजी घेते.
कारण मला भीती काय वाटते माहिती का, इकडनं आला आणि इथून थोडी जरी सापट राहिली तर आता आलं तर, त्यामुळे मी कंटिन्यू ही बंद ठेवते.
साप येईल. हा.
अगोदर व्हेंटिलेशन तर होत नाही, एवढीच विंडो आहे किचनला, त्याच्यातून फोडणी दिलेलं वगैरे ते जाऊ शकते.
हम्म. युट्यूब family कालच्या ब्लॉगला कमेंट काय आहेत माहिती आहे का?
तू एक काम कमी कर, पण पिल्लूकडे लक्ष दे.
बरोबर आहे.
सेफ्टीच्या दृष्टीने आता लवकरात लवकर तुम्ही रूम चेंज करा अशा कमेंट आहेत.
आणि इकडे ना मला म्हणजे कामाच्या मदतीसाठी ना, म्हणजे कामाला मावशी कुठल्या मिळतच नाही आहेत, कारण ते सगळे काय बोलतात की उंचावर आहे, तिकडे यायलाच आम्हाला रिक्षाला खूप पैसे जातात.
मावशी, हा हा, लांब पडतंय थोडंसं. आणि मग आता या दृष्टीने आम्ही पूर्ण प्लॅनिंग करून दुसरीकडे करणार आहोत आहे ना, जेणेकरून मावशी पण मिळतील इझिली.
हो हो, म्हणजे का मला बाळाकडे जास्त लक्ष देता येईल.
हो.
म्हणजे मी जाणीवपूर्वक नाही करत आहे, पण गोष्टीच तशा व्हायला लागल्या.
हम्म.
आणि हे आता हे आहेत म्हणून मी खिडकी काढली, नाहीतर मी डेअरिंग करतच नाही, कारण इच्छा आता जे आपण काल परवा तुम्ही ब्लॉगमध्ये पाहिलंय ना, ते याला लागूनच पाहिलंय तुम्ही.
<laughs> या भिंतीच्या पलीकडच लागूनच. हम्म.
सो खूप रिस्की येते, त्यामुळे आता मी बंद करते. चहा घेऊ आता.
<laughs>
आणि आम्ही कसे सगळं बघतोय बघा.
हा.
आणि चला आता पटकन चहा घेऊ आणि त्यानंतर थोडंसं काहीतरी खाऊ, म्हणजे पिल्लूचं पोट भरेल आमच्या.
हो, फळ वगैरे.
भूक लागली आहे तुम्हाला.
हो.
महाशिवरात्री आहे तर महादेवाच्या दर्शनाला घेऊन जावं असं चाललंय.
हम्म.
आता ह्यांच्या ड्युटीवर आहे. मग बाळाला बघत बघत केलंय चहा, तुमच्यासारखं झालंय का?
चला या, चहा गेला तुम्ही. छान झालाय.
<laughs> तिला बघत बघत साखर टाकली का नाही माझ्या लक्षात पण आहे.
हम्म. छान, खूप छान झाला.
होय. आणि उपवास केलाय यांनी.
हम्म.
खरं तर पूर्वी त्यांचा अजिबात एवढा काही विश्वास नव्हता देवावर. आता गुरुवार तर न विसरता ते धरतात, म्हणजे पकडतातच गुरुवार आहे ना.
हा,
कस काय
काय अनुभव असत.
वासरू?
ए बाळा,
ए छकुल, काय करतोय तू?
काय नाही, माझ्या जुन्या बुक्स बघायला.
कलेक्शन चालू आहे का तुझं? तू अगोदर ते बनाना खाशील.
आधी खायचं आणि मग पुन्हा लवकर उरकायचं, आंघोळ करायची, मंदिरात जायचं आहे.
सगळ्यांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा द्यायच्या नाहीत का तुला?
तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
अहो मामा, तुम्ही आंघोळ केली नाही, शंभर करून द्या की.
<laughs>
भारी दिसणार आहे पिऊ. आणि ती हिचा चेहरा वाढते असं प्राचीवने.
होय. हा, आजीवर, अंकलवर, पप्पापेक्षा जास्त गेल्या.
की ती ग शौर्य सृष्टी बी घरात उंची कमी.
नाही, पण हिनं उंच खूप होती बघा ताई.
हा, आणि सृष्टी माझ्याहून उंच झाली आहे दोन चार.
जाऊबाईंचा फोन आलेला, तर त्यांच्याशी गप्पा मारत मारत मग बाळाला घेऊन बटाटे सोललेत मी आता. तर पहाटे ड्युटीला गेले होते हे, आणखी त्यांना 4ला ड्युटी आहे, तर त्या अगोदर दर्शनाला ते पण जाऊन यायचं. पण मग मला हे सगळं क्लीन करून मगच स्वयंपाक करावा असं वाटतं. तसं बटाटे रताळे उकडवून घेतलेले आहेत. आता मला ना शाबू हे म्हणतात की आत्ता नकोच, हे भगर वगैरे मला बनवायचे आणि शाबू रात्री बनवायचा आहे, त्यामुळे मग आता भिजत घातलाय. बघू शकता हे कसं मेसअप झालंय ते. तरी मी इथलं बऱ्यापैकी क्लीन केलं, म्हणजे इथला जो काही पसारा होता तो सगळा उचलून आवरून घेतलाय. आणि ते व्हेंटिलेशन प्रॉपर होत नसल्यामुळे ना चिकटपणा सतत होतो इथं.
इकडं चौधरी मॅडमची cleaning चालू आहे.
किती छान असं घाण सगळं करून ठेवायला छान वाटतं.
<laughs>
आणि मग बायकोनी ते आवरत बसायचं. एक कप चहा किती परवडतोय, किंवा एक भाजी किंवा एक प्रेमाचा चहा असतो, पण परत प्रेम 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 म्हणजे काय असतं होतंय ना.
पण तो प्रेमाचा चहा असतो ना. <laughs> पण तो प्रेमाचा चहा असतो ना.
हो का?
<laughs> चालायचंच. आणि पिलू उठले, आता मी तिकडे जातो.
हो हो,
आणि जे रूमचं बोलत होतात ना तुम्ही, श्री खेळवतो तिकडं बाळाला. आणि जो पाठीमाग आपण जी रूम बघितली होती आम्हाला एवढी आवडली होती ना, पण आता उद्या आम्ही जाणार, डिपॉझिट देणार आणि ॲग्रीमेंट करणार, तेवढ्यात काय झालं, पूर बंदोबस्त लागलेला होता.
ह्यांना बंदोबस्त लागला होता.
आणि मी त्या पूर बंदोबस्तामध्ये त्यांना कॉन्टॅक्ट वगैरे काही केला नाही, कारण वेळ नव्हता. आणि तेवढ्यात ते खूप छान फ्लॅट आहे की नाही तो गेला.
हो, म्हणजे आम्हाला इतकं आवडलेलं.
आणि आता असं झालं, तो बघितल्यामुळे दुसरा आम्हाला कुठलाच आवडत नाही.
हो, पण तरी आम्ही बघतो जावं त्यामुळे.
हा, आणि यावेळेस आहे ना सेफ्टी फर्स्ट या दृष्टिकोनातूनच बघणार आहे की नाही.
आणि खूप साऱ्या जणी म्हटलं की म्हणते नुसतं, किंवा बरेच सारे घरं बघितले पण एकदा पण राहायला गेलं नाही.
हम्म. हम्म.
त्याच्या मागे कसं झालं, जेवढ्यांदा बघायला गेलो तर त्यानंतर यांची कुठेतरी बाहेर आउट ड्युटी लागली, काहीतरी अशा इमर्जन्सी झाल्यात की दवाखान्याचं काहीतरी आहे, किंवा मग मी गावाकडे गेले की अशा खूप गोष्टी, त्यामुळे तो योगच खरं तर आलेला नव्हता म्हणायचं.
हो. हम्म. काही ना काहीतरी अडचणी असल्यामुळे ना. हा, पण आता योग आपल्याला जुळवून आणायचा आहे.
पण हो हो हो, बरोबर.
हा, तर त्यामुळे आहे ना, चला मी जातो बाळाकडं आणि तुम्हाला अपडेट्स मिळत राहतील येणाऱ्या ब्लॉगमध्ये, आहे की नाही.
हो, आणि आम्हाला हे क्लीन केल्याशिवाय आता ऑप्शन नाही.
प्रेमाचा चहा.
परवडलाच नाही मला तुमचा प्रेमाचा कसाच.
मला प्रेमाचा चहा याच्यावरून आठवलं की पुण्यात मी जिथं राहत होतो, अभ्यासिका होती ना, तिथं सदाशिवपेठमध्ये प्रेमाचा चहा म्हणून आम्ही <laughs> सायंकाळी 5 वाजता तिथे चहा घ्यायला जायचो. अभ्यासिकेला लागून ग सदाशिवपेठेमध्ये प्रेमाचा चहा एक चहा सेंटरचं नाव.
चला इथलं मी क्लीन करून घेते. आता हे सगळं दाखवायचं म्हणतं. आणि विशेष म्हणजे काही जणी म्हणतात की मावशीचं हे आता भांडे वगैरे तू कशाला करत बसतेस वगैरे, तर मिळायचंच इतकं अवघड आहे, त्याला ऍडजस्ट करावं लागणार आहे.
हा तर हा.
पण मला पटलंय माझ्या आणि बाळाच्या काळजीसाठी तुम्ही एवढं मला आईच्या हक्काने म्हणता ना की नाही वर्षा बाळासाठी अगोदर बाई लाव का मला मावशीची मदत घे, कारण एवढं छोटंसं बाळ आहे आणि हे दिवस परत येत नाहीत, त्यामुळे मी लावणार.
<laughs> हा, विचार कर बर का, प्रेमाचा चहा मिळणार नाही परत.
मला नकोय, हात जोडले तुमच्या पुढे, पाया पडू, मला तुमचा चहा नको, तुम्ही जा बाळाकडे, जावा जावा प्लीज, आव जावा.
<laughs> बघा बघा बघा. नाही, आज एकदा पिऊ आपण प्रेमाचा चहा, प्रेमाचा चहा, प्रेमाचा चहा, प्रेमाचा चहा नगवती.
पिल्लू आवाज देते, मी जाऊ का तिकडं? मी जाऊ? नकोय मला. चकाचक क्लीन झालेलं आपलं किचन पाहू शकता. आता इकडे मात्र असा पसारा पडलेला आहे, तर हे सगळं आवरायचंय.
तिकडून जाऊन घेऊन ये बाळा.
चला आता पटकन हे घासून घेते. माझी डिलिव्हरी होईपर्यंत वगैरे ज्या मावशी माझ्याकडे भांड्याला मदत करायला होत्या ना, तर त्या मावशी आहेत त्यांना दोनदा तीनदा कॉलही केला आणि बोलले परत एकदा, तर त्या बोलल्या की थोडंसं म्हणजे आत्ता सध्या होत नाही, मी दुसरी कामं घेतली आहेत वगैरे, आपण समजू शकतो. आता मी इथं नव्हते त्यामुळे त्यांनी माझ्या जागी दुसऱ्या कुणाचं तरी काम घेतलं आणि इथं या कॉलनीमध्ये त्याच सगळ्यांची कामं करतात. त्यामुळे मला आता दुसऱ्या मावशी बघाव्या लागणार आहेत मदतीसाठी, ज्या की मला अजून एक दोन कामात सुद्धा मदत करतील, तर तेच मी पाहते. हे लय छान पुस्तक आहे, दाखवू तर ते व्यवस्थित ठेव बरं का. आणि हे ना जे MPSC करतात त्यांनी नक्की वाचावं बरं का, मला तर खूप आवडतं.
हो हो, लय खास आहे, प्रेरणादायी.
येते थांबणी नाही. भगर भाजून घेते मी छान, त्याच्याने खूप टेस्ट छान लागते. खेळून पण असं खेळवलं स्त्रीला, आता वाजवतोय तिच्यासमोर तरी ती गप्प होत नाहीये. एवढी पटकन भगर भाजून घेते आणि त्यानंतर गॅस ऑफ करून अगोदर तिला घेते, त्यानंतर मग बाकी राहिलेलं जे काही आहे ते बनवून घेऊ.
<laughs> कसं ओरडती.
मीठ टाकते. उकडलेत बघा रताळे आता.
रताळं सोलून आहे ना आम्ही दूध आणि रताळं वगैरे आहे ना घेणार होतो, आहे की रताळं म्हणल्यानंतर शेताकडच्या आठवण येतात. आणि हे जेव्हा जसं काय म्हणतात त्याला सुकतात ना त्यावेळेस त्याची स्वीटनेस वाढत जाते.
ह्याचे पापड्या पण करतात रताळाचे.
पापड खूप छान होतात त्याचे, गोड गोड आहे की नाही, छान.
हो, आमच्यात असायचे, आता ते नाहीये पण पूर्वी असायचे. आता तेवढं नाहीच ना, आता सगळे उत्पादन कोणतं ऊस घ्या, सोयाबीन घ्या, आता ते आमच्यात आणखी राजमा एक सुरू झाला.
हो हा. नाही पण याचं मार्केट महाशिवरात्रीला खूप विक्रीला जातं आहे की नाही.
प्रामाणिकपणे सांगू तर अगोदरच्या सारखं अजिबात आयुष्य आता राहत नाही. बाळाला बघत बघत टप्प्याटप्प्याखाली करावं लागतं.
आता इथं
छान आदन आले तर त्याच्यामध्ये मी भगरीचे तांदूळ टाकते आणि कूट पण टाकले मी, चव खूप छान लागते याच्याने. त्याच्यावरती झाकण ठेवून देऊ.
नुसतं घ्याच, नुसतं घ्याच म्हणते येईन. काय म्हणतीस? अक्का म्हणतीस?
म्हणजे पूर्ण आम्हाला फोकस पाहिजे.
ते बघ बघ, ते ते
भात बी नाही काय बघा इकडे ना आपला भगरीचा भात तयार आहे. आणि भगरीला इकडे वेगळं काय तर म्हणतात ना, इकडे आता ठेचून घेतलेली आहे हिरवी मिरची, तर बटाटा कट करून घेतला, तर आता फोडणी टाकते आता हिरव्या मिरचीचा बटाट्याचा रस्सा.
काहीतरी वेगळंच आहे. जास्त बनव जरा, मला प्यायला आवडतं.
आणि इतकी सोपी आमटी आहे ना, जगात सगळ्यात पटकन होणार, फुकट आमटी सारखी.
फुकट आमटी आणि सगळ्यात टेस्टी.
हो, कशी आवाज सोबत भांडण चालू आहे तिकडं, मध्ये श्रीला पण ओरडते, ऐकलं का?
कशी ओरडते. एवढा राग, एवढा राग.
ती पप्पांवर गेली आहे रागाला. तेलात इथं हिरवी मिरची टाकली आहे. त्यानंतर ती थोडीशी तळली की त्याच्यामध्ये आता शेंगाचं कूट टाकण्या अगोदर पहिल्यांदा बटाटा टाकायचा, कारण की शेंगाच्या कुटाने ते बुडाला लागू शकतं. तर आता छान ते मिक्स केल्यास मोठं एकदम मोठाड असतं ना कूट, दाण्याचं कूट, ते टाकलं, त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. तर इथं आपली आमटी तयार झालेली आहे बटाट्याची, हे बघ. आणि इकडे हा भात आणि या बाजूला इकडे शाबू भिजत घातला ना. 3:17 झालेत आणि तुम्हाला ड्युटीला 4ला जायचं ना.
हो ना.
मग माझं काय म्हणणं होतं, अगोदर आपण मंदिरात जाऊन येऊ. ते म्हणतात की मी फॉलिंगवरून आल्यानंतर म्हणजे 4:30-5च्या पुढून जाऊ आणि तोपर्यंत ती पण उठते.
हा हो.
आणि मला असं वाटत होतं की परत एकदा एडिटिंगला बसलं की
आता सध्या बाहेर तुम्ही बघू शकता ऊन कसलं आहे आणि असल्या उन्हात बाळाला घेऊन जाण्यात काही अर्थ नाही. तर बघा अशा पद्धतीनं महाशिवरात्रीचा फराळ,
साधा सिंपल फराळ यावेळेस, काही पंचपक्वान्न नाही.
कारण आहे ना
गेल्या वर्षी खूप आम्ही छान छान सगळे पदार्थ,
तिची काय धावपळ होते ना, मी बघतोय जवळून बघतोय बरं का. मी मदत करायचा प्रयत्न करतोय पण सध्या थोडीशी माझी पण धावपळ आहे, त्यामुळे आहे ना एवढ्यातून हिनं केलंय हेच मोठी गोष्ट आहे. अजून शाबू भिजायला टाकलाय, अजून बरंच काही चालू आहे तिचं.
दही
मला तोंडाला लिटरली पाणी सुटलंय. म्हणजे याचा सूप आहे ना प्यायला अतिशय भारी लागते. आणि कोण कोण याचा टेस्ट घेतले आणि कोणाकोणाला आवडते कमेंट करून नक्की सांगा. आणि मी आता मस्त फराळ करतो. चला येतो हा, आले जाऊया आपण.
बघून जावा, रस्त्यात साप असेल. तर आत्ताच हे पण आले ड्युटीवरनं, आले ते चेंज केलं आणि लगेच आम्ही निघालोत, कारण परत उशीर व्हायला नको आणि बाळाला अंधारात बाहेर न्यायचं रिस्कीच वाटतं.
हो चेंज केलं.
अगदी जवळच्या मंदिरात जाणार आहोत आपण. या अगोदर आपण खूप तिकडे काय आहे ना तिकडच्या मंदिरात कंपल्सरी आम्ही जायचो 3 वर्ष.
हा नंदवाळला वगैरे गेलेलो. सातेरी mahadev पण केलेला आहे आम्ही.
हो, पण आता का बाळाचे हाल व्हायला नको.
बाळाला घेऊन एवढ्या लांब जाणं शक्य नाही.
बरोबर. तर चला श्रीबाळ, त्या हातातलं ठेवा. श्री चला जायचं. हो,
फायनली आलो दर्शन घ्यायला आहे ना.
व्हॉइस ओव्हर करावं लागणार आहे, आवाज येणार. दिसत असेल बघा, सगळे व्हाईट कपड्यांमध्ये आलेत, मस्त साड्या वगैरे नेसून. मी ना घरच्या ड्रेसमध्ये आले, कारण ह्यांना ड्युटीला जायचं होतं.
हा
तुला दर्शन घेणं महत्वाचं आहे, बाकी गोष्टी.
हा हो ना, परत रिटर्न जायचं.
हा तेच ना, ह्यांना जायचं वापस. त्यामुळे जायचं असेल तर 10 मिनिट देतो, 10 मिनिटात करतो.
हो. आणि इथं एवढी मोठी रांग लागली.
चल ये श्री. श्रीबाळ कुठे आलोय आपण?
किती वेळा आलोय आपण?
गेल्या वर्षी पण आलो होतो
चारदा.
होय हा, बऱ्याच वेळा आलोय इथं.
श्रावण सोमवार. थोडी मोठी रांग नाही.
चला हो, चला
घेतलं दर्शन. तर रांगेत उभं राहून आमच्या पिल्लूने शंभो हर हर महादेवाचं दर्शन घेतलंय. हो ना श्री?
<laughs> कसं घेतलं दर्शन?
कसं दर्शन घेतले रे?
<laughs> आणि आमचं आहे ना कुळदैवत आहे ना mahadev आहे, शिखर शिंगणापूरचे mahadev आहेत ना, ते आपलं कुळदैवत आहे.
होय. mahadev आहे.
शंकरा त्रिपुरारी शंभो, हे भवतारक दुःख निवारी शंभो, सांब सदाशिव हे भवतारक दुःख निवारी शंभो शंभो.
प्रे करा. हो, खूप छान झालं दर्शन. फर्स्ट टाइम पिल्लूनं काय म्हणतो त्याला, फर्स्ट टाइम महादेवाच्या पिंडीचे दर्शन घेतलं.
चला बाबा जायचं.
साखरेचा हा गुळाचा आहे,
आणि तो कस नाही त्याच्याकडे श्रीकडे.
गुळाचा आहे का? हा गुळाचा. तू गुळाचा टेस्ट कर मग.
तुम्ही दोघं बेस्ट आहे तो घ्या श्री.
आशावला म्हणत अमृताने
चला आता निघतोय आम्ही.
हो बाळ तिथे घाबरायला लागले जरासं.
ते साऊंड मुळे आहे ना ते घाबरायला लागले.
चला आता निघू आपण घरी जाण्यासाठी आणि यांना जायचंय.
हा
तर नेहमीप्रमाणे गडबड गोंधळ आहे, पण महाशिवरात्री पहिली बाळाची दर्शन झालं हे महत्वाचं.
चला, हो ना. आणि आमचं पिल्लू इथं काय खातंय?
पेढा.
बर्फी, पेढा.
शशा या बाळा एंड करू मग आताच्या ब्लॉगचा आपण.
आणि आता आम्ही निघतोय, हजेरी असते आमची संध्याकाळी. हम्म.
तर कसं वाटलं तुझ्या बहिणीसोबत महाशिवरात्रीचं साजरी करताना?
छान.
छान वाटलं. ओले बाबू.
हो.
तर चला आता आम्हाला लल्लू यायला लागले आणि असंच घरच्या कपड्यात मी गेले होते.
हम्म. हा,
इच्छा होती साडी वगैरे नेसायची, पण बाळाला
पण मला पण वेळ नव्हता. मी तिला म्हणलं जशी आहेस तशी जाऊ, है ना, दर्शन घेणं महत्वाचं.
हो. आणि दुसरं म्हणजे तिथं आपले family मेंबर वगैरे पण भेटले. मला वाटल्यासारखं वाटायला लागलं तर म्हटलं काय चालायचं, कपड्यापेक्षा श्रद्धा महत्वाची.
हो. <laughs> हो, श्रद्धा महत्वाची आहे.
पण इथंच हा vlog थांबवतो, कारण बाळ रडायला चाललंय आता, तिचं पण लक्ष देणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म.
हे जाणार आहेत लगेचच.
हा.
सो
असलं असतं बघा.
तर कसा वाटला आजचा vlog तर सांगा मला. खूप आवडला असेल. तुम्ही कशा पद्धतीने महाशिवरात्री साजरी केली ते पण सांगा. भेटू आपण लवकरच उद्याच्याच नवीन vlog सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ,
जय शिवराय, हर हर mahadev,
Shambho Shivshankara,
हर हर mahadev, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.